ताईसाहेब, नरुभाऊ आरोग्य संकटाशी दोन हात करून आले, काय सांगणार जनतेला दोन शब्द?
आमचे जिल्हा संपर्क प्रमुख आदरणीय नरुभाऊ खेडेकर हे मोठ्या आजाराशी झुंज देऊन आज ठणठणीत बरे होऊन आलेले आहेत. त्यांच्या आरोग्यासाठी सगळ्याच शिवसैनिकांनी प्रार्थना केल्या आणि त्या प्रार्थनांना यश आलं आणि त्यांनी जे चांगली कामं केली होती निश्चितच ती त्या ठिकाणी कामी आली. खरं म्हणजे आदरणीय नरुभाऊ खेडेकर हे मुळात शिवसैनिक आहेत, लढवय्ये आहेत, त्याच्यामुळे कुठल्याही संकटाशी दोन हात करण्याची जी काही वृत्ती आहे ती मुळातच त्यांच्यामध्ये आहे. त्यामुळे त्यांनी या आजाराशी अतिशय चांगली झुंज दिली आणि एक लढवय्या माणूस आहे, त्यामुळे आम्हालाही खात्री होती की निश्चितच या आजाराशी दोन हात करून ते अगदी ठणठणीत बरे होऊन येतील.
भाऊ, आपल्या भावना काय सांगणार जनतेला दोन शब्द?
आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, शुभेच्छेनं, आमच्या सर्व शिवसैनिकांच्या प्रार्थनेनं आणि डॉक्टर आनंदजी निकाळजे आणि त्यांची एम जी एमची संपूर्ण टीम यांच्या मेहनतीनं आज मी पुन्हा एकदा आपल्या समोर दिसतोय आणि पुन्हा एकदा लवकरच पूर्व पदावर येऊन पुन्हा एकदा अन्यायाविरुद्ध संघर्ष, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची ताकद जिल्ह्यामध्ये वाढवण्यासाठी मी सज्ज होणार.
Thank you भाऊ, धन्यवाद.